या 3 दिवसामध्ये आम्ही 313 लोकांवर 144च्या कारवाई करून त्यांना स्थानबद्ध केलेलं आहे. कुठल्याही प्रकारची तक्रार येऊ नये किंवा कुठल्याही प्रकारचा मॉडेल कोड ऑफ कंडक्टचं व्हायोलेशन होऊ नये याच्यासाठी आम्ही जी यादी बनवलेली होती त्या यादीनुसार आम्ही ती कारवाई केली. ज्याच्यामध्ये ज्यांचा प्रिव्हियस रेकॉर्ड होता इलेक्शन संदर्भात किंवा क्रिमिनल रेकॉर्ड, या लोकांवर आपण कारवाई केलेली आहे आणि याचे आम्हाला चांगले रिझल्ट्स मिळालेले आहेत. मागच्या 2 दिवसात कुठलाही मॉडेल कोड ऑफ कंडक्ट व्हायोलेशनची तक्रार 112 नंबर किंवा कंट्रोल रूम किंवा सी विजिल ॲपमध्ये आम्हाला मिळालेली नाही आहे. अतिशय शांततेत सर्व प्रक्रिया सुरू आहे.
सर, आरोप होत होता की पैशाचा मोठ्याकडे आले होते का 112ला किंवा 100 नंबरला?
आपल्याकडे एक किंवा दोनच तक्रारी आल्या होत्या, ज्या तात्काळ व्हेरीफाय करण्यात आल्या आणि त्याच्यामध्ये कुठलंही तथ्य निष्पन्न झालं नाही. पण त्याच्या व्यतिरिक्त पूर्ण नाशिकमध्ये या पूर्ण आचारसंहितेच्या काळामध्ये किंवा मागच्या 3 दिवसात किंवा आज कुठलीही तक्रार प्राप्त नाही.